अगं भरपूर लिंब आहेत अजून, ये.
घरात चालली एंगेजमेंटची तयारी आणि मावशी
आम्हाला सरबताला पाहिजे.
किती लिंब जमली आहे तिकडं.
सर्वरी हिरवी पडतात, हिरवी पण.
नाही, तिकडं पिवळं. अगं जोडी होती ना, पिवळे बी इकडे पडली, इकडे वांगे.
किती लकी होत ना आपण, आपल्याकडं सगळी झाडं आहेत.
मग काय.
हे कुठलं आहे? हे जास्वंद आहे.
छान आहे छोटी छोटी हे जास्वंद.
हे हे तगर.
तगर.
हा, हे आंबा जो अ,
हम्म.
अगं मामी, हिरवी अर्धवट पिवळी झाली ना, ती बाहेर
हो.
त्याला मोहर पण कुठे कुठे आलेला दिसतोय.
बरणीत भरून ठेवली तर
पण हे बरणीत भरायला राहणार
पिकतात.
आणि हे लिंब,
नाही ते जायचं.
हो की, पण ते तिकडे जाईल, कुठे जायचं पडला परवा आला होता का ते?
ही लिंब कशी हिरवी हिरवी मस्त आहे ना.
हं, सोळा तारखेला पाहिजे ते.
हो, आता.
ह्याला पानं जास्त दिसत नाही आहेत पण.
पण आता उन्हाळा लागला ना.
हम्म. आणि काय काय इकडे
हे बघ सर्व.
जास्वंदीची फुलं आहेत.
हे हे.
हा चिक्कू आहे. हा, इथे चिक्कू लागलेले दिसतात ना. सृजनी, तुला चिक्कू खायचा का? सृजनीला चिक्कू खायचा का? अशी घरचीच सगळी अ, फळं आणि भाज्या असतात, त्यावेळी खूप छान वाटतं. आणि गावाकडं आलं की अशा सगळ्या गोष्टी बघायला मिळतात. शहरात याच गोष्टींचे आपण कितीतरी पैसे वगैरे खर्च करून आपण अ, खरेदी करतो आणि क्वालिटी तरी पण तेवढी मिळत नाही.
नाही, पिकलेलं होतं अगं मामी.